नमस्कार मंडळी आज आपण आलो आहोत बौधन या गावी तर भोसले यांच्याकडे आलो आहोत तर तुम्हाला हे शर्दीची खोंड तुम्हाला दाखवतोय तर ही कुठनं आणली आणि नाद कसा लागला नात कसा लागला म्हणजे आपण शिवतर मध्ये राहिला होतो ना त्यावेळेस जोडेदारांच्या जायचो जा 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 जो बैलांकडे त्यांच्या सानिध्यात असल्यापासून तुम्हाला हा नाद लागला बौधन मध्ये बघितलं तर तशा पद्धतीनं शर्दीची खोंड म्हणलं लय खूप कमी मोठ्या मापाची बैल नामांकित बैल महाराष्ट्रामध्ये बावधन म्हणलं की पहिल्यापासून खूप नाव आहे आणि आता हे शर्दीच फार वेळ लागले प्रत्येक जसं कुत्र्यांचं माग लागलं होतं कुत्री कोणीही पाळत पण बैल पाळायचं त्याला वाघाचं काळीज लागतं आज तुम्ही दोन बैल पाळले तर ह्यांचा खर्च हे ते तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या अड्ड्यावर गेला अड्ड्यावर सातारोड खिंडवाडी कुठल्या नामांकित बैलांच्या बरोबर घातली दोन नाव सांगा आम्हाला वाईटचा विलास पैलवान यांचा गजा शिवतरचा मस्तान बर देगावला खेळलो बर मग आता ह्याच्या तुम्ही अजून बैल बदलणार आहे का कसं काही हा कोण कुठनं आणला तुम्ही सा बत्तीस राणाला आणला साऱ्या बैलांना ना चाललं म्हणजे नसता केलं पहिलाच त्यावेळेस घेतल्या जा काटला घेतला मग आता मागणी वगैरे काय झाली का मागणी झाली पण आपण दिला नाही बर मग आता हे जे नाव काय इंजन बर हा हा कुठून आणला माशिर करून घेतला ऐकून येई बैल बी चांगला पळतोय घोड्यावर आता साधारण ह्याच वय काय हे जात एक वर्ष बर आणि आता ह्याला खुराक वगैरे काय खोराक आता ओढीत डाळे कपरे पेंडे बरं आणि हा आता तुम्ही आणला ह्याचं वय काय साधारण आता वय दहा महिने बडवायचं कधी का नाही या अंडूच शर्यतीची बैल या अंडू काय म्हणतात साधारण दोन्हीला समान खाद्य वेग का वेगवेगळ्या पद्धतीचं समान खाद्य बरं आता चारा काय त्यांना चारा आता मुरगास आहे मका आहे ऊस आहे साधारण आता तुम्ही गावात टोटल तुमच्या बैल किती शर्यतीची साधारण शर्यतीचे एक पन्नास एक धरून बैल म्हणजे चांगलीच पद्धतीने पळवत आहेत हो आता इथं अड्डा वगैरे काय तुम्ही ट्रेनिंग कसं असते ट्रेनिंग आपण आमदारांच्या इथं हे फाटी पाहिजे फटी तिथं आपण फिरत येतो साधारण किती वाजता काय कधी आठवड्यात पाच साडेपाच आठवड्यात न जाणता बरं चालते आम्हाला भी ते येऊ द्या पाहिजे ते सकाळचा आम्हाला फोन करा तुमचा नंबर सांगा माझा नंबर सत्याहत्तर एकवीस झिरो चार पंचावन्न एक्के चार बस का आणि काही नाव E